नमस्कार, मी लेखक कवी ArunV. Deshpande आपल्याशी संवाद साधतोय. मित्र हो, चातुर्मास निमित्ताने मी सुरू केलेला माझे लेखन माझे वाचन हा उपक्रम, या उपक्रमाला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तुमचे अभिप्राय आणि प्रतिसाद आणि तुम्ही चॅनलला करत असलेलं सबस्क्राईब या सगळ्या तुमच्या प्रतिसादामुळं माझ्या उपक्रमाला फार मोठं आत्मिक असं बळ मिळालेलं आहे. मित्र, संतकवी दासगणू वाङ्मय दर्शन या माझ्या पुस्तकाबद्दल मी प्रास्ताविक केलेलंच आहे. या माझ्या पुस्तकाला हभप माधवराव आजेगावकर, जे वास्तव्यास परभणी येथे असतात, त्यांनी 2000 साली प्रकाशित झालेल्या माझ्या या पुस्तकाला अतिशय सुरेख अशी प्रस्तावना दिलं होतं. आज या दुसऱ्या भागात मी हभप श्री माधवराव आजेगावकर यांच्या प्रस्तावनेतील काही निवडक भाग आपल्यासमोर सादर करतो. संतकवी दासगणू वाङ्मय दर्शन भाग दुसरा. सद्गुरुनाथ महाराज की जय. हभप माधवराव आजेगावकर म्हणतात, संत साहित्य समाज प्रबोधनासाठी व मानवाच्या उन्नतीसाठीच निर्माण झालेले आहे. मराठी साहित्य इतिहासात संत साहित्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. हिंदीतील कबीर, तुलसीदास, सूरदास इत्यादी संतांसारखेच मराठी संतांनी साहित्याचे दालन समृद्ध केले आहे. संत ज्ञानेश्वर, रामदास, संत तुकाराम, संत एकनाथ या संतांनी साहित्य निर्मिती तर केलीच, तत्वज्ञान व भक्ती हा त्यांच्या साहित्याचा गाभा आहे. परंतु नामदेवांच्या साहित्यात चरित्र निर्मिती असल्यामुळे ऐतिहासिकदृष्ट्या पुढील अभ्यासकांच्या दृष्टीने ही फार मोठी सोय झालेली आहे. तत्वज्ञानात्मक, भक्तिपर, प्रबोधक व चरित्रात्मक साहित्य निर्मितीची संत वाङ्मयातील परंपरा आजही चालू आहे. ते म्हणतात, माझे लेखक मित्र श्री ArunV. Deshpande हे यशस्वी कथाकार व बालसाहित्यकार आहेत. वर उद्धृत केलेल्या तळमळीतूनच ते संत साहित्याकडे वळले आहेत. संत कवी दासगणू महाराजांच्या साहित्य गंगेचे हे एक आचमन करण्याचा त्यांचा प्रयत्न अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय असा आहे.
दासगणू महाराजांच्या प्रचंड काव्यसंभाराचा 12 प्रकरणात अत्यंत संक्षिप्त आस्वाद घेण्याचा प्रयत्न लेखकाने केला आहे. दासगणू महाराजांची काव्यसंपदा जशी विपुल आहे तशी वैविध्यपूर्ण आहे. महाकवीच्या प्रज्ञेचे दर्शन किती प्रकाराने घेऊ आणि कसे घेऊ या प्रयत्नात फारसे भाष्य न करता लेखकाने काव्यप्रकाराच्या विषयाची वृत्तांची विस्तार भयास्तव नुसती जंत्रीच काही ठिकाणी दिलेली आहे. तरीही लेखकाने महाराजांच्या विविध काव्यप्रकारांचा, उदाहरणार्थ महाकाव्ये, सुभाषिते, भजने, कीर्तन आख्याने, टीकाग्रंथकार, श्लोक, अष्टकादी स्फुट काव्ये व विविध वैचारिक भूमिकेतून घेतलेले तत्वज्ञानात्मक लेखन असा सर्वांगीण आढावा घेण्याचा बराचसा यशस्वी प्रयत्न केला आहे. सुरुवातीच्या 7 प्रकरणात काव्यप्रकार व प्रकरण 8 ते 12 मध्ये आस्वादन अशी लेखकाने मांडणी केली आहे. महाराजांच्या प्रासादिक व सोपपत्तिक शैलीचा लेखकावर खूपच प्रभाव पडला आहे. प्रकरण 8 ते 12 यातील रसपरिपोष काव्यसृष्टी, अलंकार, काव्य व तत्वज्ञान आणि भाषावैभव व शब्दसृष्टी या अंगाने लेखकाला याहीपेक्षा जास्त विस्तृतपणे विवेचन करता येणे शक्य होते. भक्ती आणि अद्वैत तत्वज्ञान या दोन्हीवरही महाराजांची किती प्रबळ निष्ठा व अधिकार होता याची तुलनेने सखोल चर्चा व चिंतन लेखकाला मांडता येणे शक्य होते. परंतु मुळातच ओवी संख्या, पदे व स्फुट काव्ये मिळून 1 लाखाहूनही कितीतरी अधिक प्रचंड संख्या असलेल्या विविध रचना प्रकारातील वैचारिक व चरित्र वाङ्मयाचे रसग्रहण ही बाब अत्यंत अवघड असूनही लेखकाने अत्यंत चिकाटीने अल्पावधीत हा ग्रंथ सिद्ध केला याचे बरेच मोठे कौतुक केले पाहिजे. आपल्या भूमिकेबद्दल लेखक अत्यंत नम्र आणि प्रामाणिक आहे. आपल्या उपसंहारात लेखक म्हणतो, श्री दासगणूंचे वाङ्मय सर्वांगीण वाचणे हे एक व्रत समजून करण्याचे कार्य आहे असे वाटते. प्रस्तुत लेखन प्रपंच म्हणजे या वाङ्मय भांडाराचे एक विहंगम अवलोकन आहे. महाकवीच्या प्रतिभासृष्टीचे दर्शन काव्यरसिकांना करून देण्याची ही कल्पना वाचकांना श्री दासगणू महाराजांच्या वाङ्मयाची ओझरती का होईना ओळख करून देण्याच्या प्रयत्नांची फलश्रुती आहे. या विनयशील भूमिकेबद्दल लेखक साधुवादास पात्र आहे. आपले संस्कारधन टिकवायचे असेल व आमच्या गौरवशाली परंपरा व इतिहास यांचा नाश टाळायचा असेल तर ही अस्मिता जागवलीच पाहिजे. मित्रो, या प्रास्ताविकानंतर या प्रस्तुत संतकवी दासगणू वाङ्मयदर्शन यामध्ये कंसात मी लेखनाचं प्रयोजन सूचित केलेलं आहे. हे एक आस्वाद परिचय आहे. या लेखनाचा उद्देश असाही आहे की नव्या पिढीतील कॉलेजातील विद्यार्थी आणि संत वाङ्मयाचे अध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, जिज्ञासू आणि नव्या पिढीतील वाचकांना या थोर संतकवी श्री दासगणू महाराज यांच्या लेखन कार्याचे ओझरता का होईना परिचय करून द्यावा, हा मूळ उद्देश या लेखनामध्ये होता. आणि आत्तापर्यंत मला या लेखनाबद्दल जे प्रतिसाद मिळाले त्याच्यावरून माझं मनाला एक सुखद अशी पावती आहे की आपलं हे लेखन सार्थकी लागले आहे आणि श्री सद्गुरूंनी मोठ्या मनाने माझ्या या सेवेचा स्वीकार केला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये या पुस्तकातील पहिला लेख मी सादर करेन. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु भगवान की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार.